आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातील पोर्शे कार प्रकरण अजूनही महाराष्ट्र विसरला नाही. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये वॅगनर कारने एका महिलेला धडक दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हिट अँड रनचा प्रकार पिंपरी चिंचवड परिसरामध्ये घडलाय. शहरातील मोशी बोऱ्हाडेवाडी परिसरात भरधाव वेगात चारचाकी चालवणाऱ्या कार एका कार चालकाने रस्त्यावर जाणाऱ्या महिलेला चिरडल्याची घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या अपघातामध्ये रेखा चौधरी ह्या गंभीर जखमी झाल्या होत्या. अपघात झाल्यानंतर कार चालक विनय नायकरे याने स्वतःच अपघातग्रस्त महिलेला खाजगी रुग्णालयात नेलं असून तिच्यावर उपचार केले होते. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेची दखल घेत आता या प्रकरणी भोसरी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये वाहतुकीचे नियम मोडून बेदरकारपणे कार चालवल्याप्रकरणी कार चालक विनय विलास नायकरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटकही केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी कार चालक हा पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलीस आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत होते का, असा सवाल विचारला जात आहे. पिंपरी चिंचवड शहरात मागील पंधरा दिवसात हिट अँड रन अपघाताची ही तिसरी घटना आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.